नमस्कार, माझं नाव आहे शिवम देसाई. SBN मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत SANGLI मिरज महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये. तर आपण आता जाणून घेणार आहोत प्रभाग क्रमांक 3 मधील काही समस्या नागरिकांना उद्भवल्यात आणि मागील 9 वर्षात समस्या सोडवण्याचे किती प्रयत्न झालेले आहेत आणि आता आपण नागरिकांशी बोलू.
मी मनोज कांबळे, प्रभाग 3 मधला रहिवासी असून प्रभाग 3 मध्ये 4 उमेदवार इथून निवडून गेले भाजपकडून. एक संदीप आवटी, अनिता वनखंडे, शिवा दुर्वे आणि शांताताई जाधव हे चारही नगरसेवक भाजपचे इथं आले. हा जो मतदारसंघ आहे 3 नंबरचा, तो पूर्ण काँग्रेसचा असताना देखील येथील लोक सुज्ञ आहेत. त्यांनी भाजपला चान्स देऊया म्हटले. केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, विकासासाठी भाजपला सत्ता दिली, इथं मतदान दिलं आणि चारही सीटा निवडून आल्या. 50% कामं झालेले आहेत, 50% कामं झालेली नाही आहेत. एक पहिली गोष्ट, ईदगानगर परिसर आहे, ईदगानगरच्या बॅक साईडला गेलं तर आमच्या आया बहिणी आहेत, अक्षरशः गटरीमध्ये धुणं बिणं भांडी बिंडी घासत असतात. त्यातून जाणारे, नमाजला जाणारे, येणारे जाणारे जे पहाटे जे असतील, म्हणजे 5 वेळा नमाजला जावं लागतं, त्यातून येणं जाणं आहे. तर येथील एवढ्या मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज असताना देखील कमीत कमी एक 4,500-5 हजारच्या आसपास मुस्लिम समाज आहे वॉर्ड नंबर 3 मध्ये. त्यांनी फक्त केंद्रात सत्ता आणि राज्यात सत्ता असल्यामुळं आपल्या ह्या भागाचा काय तर वैभवशाली होईल आणि मोठ्या प्रमाणात विकास होईल असं इथल्या लोकांना वाटलेलं, परंतु असं काही दिसून आलेलं नाही. आता तुम्ही इथून येतानाच बघितलं असेल, रस्ता पूर्ण चाळण आहे. एखादी गरोदर महिला जर इथून अचानक काहीतरी झालं तर इथून न्यायचं म्हटलं तर अवघड केस आहे. आसपास हॉस्पिटल आहेत, पण इथनं जायचं म्हटलं तुम्ही जाऊन बघा तुम्ही, त्याचं म्हणजे रस्त्याच्या समस्या आहेत. परत म्हाडा कॉलनीसारखं जर ठिकाण घेतलं, तिथे गेलं तर कचरा उठाव नाही. परत तुम्हाला सांगतो, वेळेवर महापालिकेचे कर्मचारी नाहीत किंवा घंटागाडी नाही, असे मोठ्या प्रमाणात समस्या आहेत. मळबाग घेतला, पंढरपूर रोड घेतला, अष्टविनायक नगर मगदूम मळा घेतला किंवा अष्टविनायक नगर घ्या, मेंढेमळा घ्या किंवा गोरेमळा घ्या, या ठिकाणी जर गेला तर तुम्हाला घाणीचं साम्राज्य दिसणार. रस्ते काय थोडेफार झालेले आहेत, पण अजून देखील काय रस्ते झालेले नाहीत, अक्षरशः चाळण आहे. ते झालं. रमा उद्यानच्या ठिकाणी जर गेला तर तुम्हाला तिथं समस्या भेटणार. अशा मोठ्या प्रमाणात ह्या भागात समस्या आहेत. पाणी शुद्ध नाही, पाणी एक दिवस येतंय, 4 दिवस नाही, असे प्रकार मोठ्या प्रमाणात आहे. कारणाचं काय सांगायचं, ते माडा बांधलाय, वरती पाणी येत नाही, सप्लाय येत नाही. एखाद्या मोटर घेतली तर तिथलाच सांगतोय याने मोटर घेतली आहे, येतोय अधिकारी, त्याचं ते गरीब माणूस रोज जाणारा तो काय सांगणार बरं, त्याचा दंड भरणार का? त्याला अक्षरशः पाण्यासाठी देखील बाहेर जावं लागतंय, काही ठिकाणी कॉईन टाकून आणायला लागतंय पाणी पिण्याचं. ही मोठी समस्या आहे. परत आणि फवारणी होत नाही, ढासाचा मोठा प्रभाव असताना आता झोपडपट्टी एरिया म्हटलं तर मोठ्या प्रमाणात ढासा आहेत, तिथं जाऊन डेंग्यू पेशंट पण बऱ्यापैकी निघलेले आहेत. त्यामुळं तिथं फवारणी जर काही दिसूनच नाही. कुत्र्याचा वावर मोठ्या प्रमाणात झालेला आहे. कुत्री आता रात्री जर 10ला जर इथनं गेला तर माणसं कमी आणि कुत्री जास्त दिसतील, असा विषय आहे. त्यामुळं या प्रभागाचा मला वाटतंय की असा काय मोठ्या प्रमाणात विकास झालेला नाही. ठराविक एक 50% विकास झालेला आहे. आम्ही मान्य करणारी माणसं आहे, आम्ही ते मान्य करतो.
50% विकासामध्ये नक्की काय काय झालं?
काय मुचकी रोड झालेले आहेत, परत काही ठिकाणी प्लेमिंग ब्लॉक झालेले आहेत, काही ठिकाणी सुशोभीकरण झालेलं आहे आणि हे झालेलं आहे.
तुमच्या ज्या समस्या होत्या त्या समस्या तुम्ही नगरसेवकांकडे घेऊन जात होता का?
नगरसेवकांनी घेऊन गेलं, काय ठराविक नगरसेवक ठेवले जर एक काय नगरसेवक मान्य करणार आहेत बाबा ह्या लोकांमुळं आमचं काम होत नाही आणि ह्या लोकांमुळे असं असं समस्या येणार आहे. काय धाडसीनं नगरसेवक आलेले आहेत की बाबा आणि त्यांच्या त्यांच्या लेवलवर त्यांनी काम करून घेतलेलं आहे.
प्रभागात त्यांचा फेरफटका असतोय?
फेरफटका ठराविक गेलं तर मला सांगायचं आहे, एक 3 नगरसेवक मला वाटतं त्यांनी नसत्यातच बऱ्यापैकी. काय माहित आहे का की आता एक 6 महिने झालं तर असं का वाटले की आम्ही नगरसेवक म्हणजे या जनतेचं काय तर लय मोठं करायला लागलो असं दाखवा लागल्यात, काय बाकडं टाकायला लागल्यात, काय हे टाकाल्यात ते टाकाल्यात. आता समजा माणसं धडकून मेली तरी यांचं अजून आता सेटलमेंटचं चालू आहे यांचं. आता परवाचा ऍक्सिडेंट घेतला तुम्ही, या पूर्ण मला वाटतं वार्डात असेल किंवा मिरज शहरात असेल तर मी एकमेव असेल की ते समस्या उचलून आणि त्याचं मार्गस्थ लावलं. स्पीड ब्रेकरचा विषय अक्षरशः बाई ते कुठल्या का इथले असेल पण आपल्या भागात झालंय ते विषय, आपण ते करणं गरजेचं आहे, ते काय केलेलं नाही. अक्षरशः एका चांगल्या घरातल्या बाईचा जीव गेला, आतडी बाहेर आल्या तरी ह्यांना काय झालं, नुसता सेटलमेंट, तुझं पोरगं इथं, माझं पोरगं तिथं, माझा ह्यो त्यो तिथं, त्यो इथं, त्यो तिथं, हे फक्त जुळवाजुळवीचं चालू आहे, ह्यात तरी मग्न आहेत. यांचं काही विकासासंगट काही संबंध नाही आहे.
माझं नाव अनिस खाजा आगा. ईदगानगर झोपडपट्टीमध्ये राहतो. इथं 4 नगरसेवक असून अजूनपर्यंत एकच नगरसेवकाचं जरा येणं जाणं आहे, बाकीचं कोण नाही. तर घंटागाडी मागं ईदगानगरमध्ये कधीच येत नाही आणि कचरा गटारी त्यांना काढायला येत नाहीत. आणि आता गुडघ्याला बाशिंग बांधून नवनवीन उमेदवार उठायला लागल्यात. खरं काय त्यांच्या एकाच्या अगोदर प्रभागात कधी फिरकलं नाही, काय नाहीत आणि आहेत ती पण नगरसेवक फिरकले नाहीत. 7 वर्ष झालं इलेक्शन होऊन, आता 8 वर्ष चालू आहे, अजून काय विकास नाही, काय नाही. त्याच्या अगोदर अतिक्रमण काढून आमची इथे गोरगरिबांची घरं काढली आहेत रस्त्यावरची, त्यांचं पुनर्वसन 5 वर्षांनी केली आहेत. आणि गोरगरिबाची घरं दिसली त्यांना, मधली खांबं काय दिसली नाहीत काढायला नगरपालिकांना. ते खांबं काढायला त्यांच्यात काय हे राहिलं नाही, काढली नाही. नुसतं गरिबांची घरच त्यांना टार्गेट झाली आहेत. आणि अचानक रात्री येऊन गरिबाची घरं जसं काढली तर खांबं पण काढायला पाहिजे होती, खांबं काय काढली नाहीत. आणि त्याच्यानंतर काय आमच्या बऱ्यापैकी ईदगानगरमध्ये विकासच झालेला नाही, ईदगानगरच्या आजूबाजूच्या परिसरात पण विकास झालेला नाही. आणि 3 नगरसेवक तर बाकीचे काय नसतातच. आता इलेक्शन आल्यामुळे आणि त्यांची पोस्टर बिस्टर झळकायला लागल्यात आणि पुन्हा इच्छुक झाल्यात, या पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षातनं या पक्षात उड्या मारायला लागल्यात आणि त्यांच्या घरातलीच उभा करायला लागल्यात. ते पोरगं झालं, पोरगं या वार्डात, बायको या वार्डात, असं चालू आहे. बाकीच्यांना काय उभा राहायचं काय नाही, दुसऱ्यांनी काय इलेक्शन लढवायची काय नाही, काहीच नाही यांचं. मग असं केल्यावर प्रभागाचा विकास कसा होणार? नवनवीन उमेदवारांना पण चान्स पाहिजे आणि हाय ते पक्षवाल्यांनी पण विचार करायला पाहिजे की नवीन इच्छुक उमेदवारांना पण तिकीट द्यायला पाहिजे. हाय ती तर कामं करत नाही, त्यांची त्यांची घरं बांधून बंगलं बांधलीत तिने. आणि प्रभागाचा विकास तर माझ्या हिशोबानं झालेलाच नाही, ज्या हिशोबानं व्हायला पाहिजे त्या हिशोबानं झालेलंच नाही. नुसतं आपली घरं भरल्यात, मोठ्या मोठ्या गाड्यातून फिरत्यात, कधी गाड्यातून उतरत नाहीत, कधी येत नाहीत, गल्लीत काय चाललंय काय नाही बघत नाहीत. वार्डात येऊन फिरायला पाहिजे नगरसेवकांनी. नगरसेवक म्हणजे गल्लीचा विकास करायला निवडून दिलेला असते, घराचा विकास त्याच्या करायचा आपण निवडून दिलेला नसते. मग त्यांच्या घराचाच विकास करायला लागला तर वार्डाचा विकास तर काय होईना. मग बघून यावेळी लोकांनी पण सुज्ञांना मतदान करावं, पैसे घेऊन मतदान करू नये, चांगल्या व्यक्तीला मतदान करावं.
आता तुमच्या ईदगानगर झोपडपट्टीमध्ये तुमच्या प्रामुख्यानं समस्या कोणत्या आहेत? म्हणजे ज्या तुम्हाला वारंवार भेडसावतात की
नगरसेवकाचं काम काय असते? गटार साफ करणे, दिवाबत्ती सोय करणे, कचऱ्याची गाडी पाठवणे, रस्ते करणे वार्डातली, एवढंच काम असतं. एवढंच काम योग्य रीतीने करायला पाहिजे, त्यांनी करतच नाहीत. आणि काय समस्या असतात, एवढी समस्या असतात माणसाची, तेच योग्य केलं तर त्यांना दुसरी समस्याच माणसाला काय नसत्या. एवढी 4 समस्या आहेत, तीच 4 समस्या व्यवस्थित पार केलं तर झालं, नगरसेवक झाल्यावर झालं ते.
समस्यांचा पाढाच लावला आहे आणि नागरिक सांगतायत की त्यांना बेसिक ज्या सुविधा आहेत म्हणजे त्यासुद्धा त्यांना वेळेवर मिळत नाहीत, असं नागरिकांचे आरोप आहेत. तर आता पुढच्या व्यक्तीकडे जाणून घेऊ. आणि काही नागरिक आहेत ज्यांना मागील 7 ते 8 वर्षात समस्या जाणवल्या आहेत आणि ते आपल्या पोटतिडकीनं समस्या मांडण्यासाठी उत्स्फूर्ततेनं पुढे आले आहेत.
इथं निवडून गेलेले 4 नगरसेवक म्हणजे जे ठराविक नगरसेवक आहेत त्यांनी पाठपुरावा करतात.
हां,
आता गेल्या वेळेचं इलेक्शन संपून जवळजवळ सात वर्ष झाली. 7 वर्षामध्ये लोकांना सारखं भेटणे, वारंवार भेटणे, दिगंबर जाधव म्हणून आहेत ते सारखं पाठपुरावा करतात. आता यांनी सांगितले की 50% कामं झालेले आहेत, 50%पेक्षा जास्त कामं झाले आहेत. वार्ड मोठा आहे, सगळीकडे कामं झालेली आहेत, अंतर्गत रस्ते, अंतर्गत गटारी झालेले आहेत. पण काही काही गोष्टी आहेत ज्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे की नशेखोर असतील, नशेचा व्यवसाय असेल, गोळ्या असतील, याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. गटरी, रस्ते या सगळ्या बऱ्यापैकी थोड्याफार झालेल्या आहेत, काही ठिकाणी झाले नाहीत. आत ईदगानगरमध्ये गटर असेल, कॉन्क्रिटीकरण असेल, पाण्याची समस्या असेल, ते सारखं दिगंबर जाधवांनी पाठपुरावा केलेला आहे. यांनी म्हणले की 3 नगरसेवक दिसले नाहीत, पण चौथा जो नगरसेवक होता त्यांनी नाव घेतलं नाही, ते वेगळ्या पक्षाचे असल्यामुळं ते दिगंबर जाधवांनी सारखं सारखं पाठपुरावा करत राहिले. या गेली 7 वर्षात त्यांनी प्रत्येकांना भेटणं, त्यांची समस्या जाणून घेणं हे त्यांनी केलेलं आहे.
तुम्हाला असं वाटतंय काय नगरसेवक समस्या सोडवण्यात यशस्वी झालेत काय?
100% कोणीच यशस्वी होऊ शकत नाही. काही प्रमाणात यशस्वी झाले, 70 ते 75% यशस्वी झालेले आहेत. जे बाकीचे 25-30% कामं राहिलेत ते पुढच्या पंचवार्षिकमध्ये ते पूर्ण करतील.
आता तुमच्या इथं तुमच्या काही प्रश्न म्हणजे की अंमली पदार्थांचं सेवन हे तुमच्या भागात वाढलेलं आहे, त्यासाठी नगरसेवकांनी काय केले का?
त्यासाठी CCTV, काही मेडिकल स्टोअर आहेत त्यांच्यावर वरून प्रशासनाकडून दबाव आणणे आणि जिथं काय काय अंमली पदार्थांचं विक्री होते त्यांना आळा घालणे हे काम केलं पाहिजे.
मला वाटतं की हे काम पोलिसांचं असतं, तुम्ही पोलिसांमध्ये त्याची तक्रार केली होती का?
पोलिसांना तक्रार करायला लोक घाबरतात, पण त्याचा पुढाकार घेऊन एक नेतृत्व म्हणून ह्याच लोकांनी ते पुढाकार घेतलं पाहिजे. आणि मधी शिवाजीदादा दुर्वे असतील, दिगंबर जाधव असतील, गणेश तलावावर एक प्रकार झाला होता, त्याच्याबद्दल SP साहेबांना तक्रार केली होती आणि त्यांनी कारवाई केली होती.
आणि काही नागरिक आहेत जे आपली समस्या मांडण्यासाठी आता आलेले आहेत, त्यांची समस्या आपण ऐकून घेऊया.
माझं नाव इलियास शेख, मी प्रभाग 3मध्ये राहतोय. आमच्या भागामध्ये कसं झालं आहे, शहरी भागातील 3 नगरसेवक आहेत आणि या भागातील एकच नगरसेवक आहे, तो पण प्रभाग 2मध्ये राहतोय. त्यामुळे या भागातील नगरसेवक जी तिन्ही पण नगरसेवक आहेत त्यांची शहरी भागामध्येच त्यांचं जास्त विकास काम करण्याचा त्यांचा भर आहे. ह्या आमचे विस्तारित भाग म्हणजे भारतनगर असेल किंवा ईदगानगर असेल किंवा संजय गांधी नगर घरकुल योजना असेल किंवा पंढरपूर रोड असेल, या भागाकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. 70% काम त्यांनी शहरी भागातच म्हणजे तलावाचं सुशोभीकरण असेल, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचं सुशोभीकरण असेल किंवा बसवेश्वर महाराजाचं सुशोभीकरण असेल किंवा त्या शहरी भागामध्ये रस्ते बिस्ते त्यांनी चांगल्या प्रकारे केलेले आहेत. ते पण पालकमंत्री साहेब खाडे साहेब असताना त्यांनी त्यांचा निधीचा वापर करून केलेला आहे. मग आमच्या या अविकसित भागामध्ये झोपडपट्टी, ईदगानगर झोपडपट्टी, संजय गांधी घरकुल योजनेमध्ये तिथं स्वच्छतेचा अभाव आहे. इथं कुत्र्याचं रात्रीच्या वेळेला असा मोठा मोकाट कुत्रे, मोकाट जनावरांचा प्रादुर्भाव आहे. या ठिकाणचे नागरिक आणि जास्तीत जास्त करून महिला इथं हॉस्पिटॅलिटीमध्ये सर्व्हिसला आहेत, जे नर्सेस वगैरे आहेत, रात्री अपरात्री त्यांचं येणं जाणं असते. मात्र कुठल्याही प्रकारची कुत्रे पकडण्याची व्यवस्था नाही. एक एक शंभर शंभर कुत्र्याचा झुंड असतो. लहान बालकांचे किती वेळ लचके तोडलेले आहेत. त्यामुळं हे सगळे नगरसेवक जे आहेत त्यांनी अपयश ठरलेले आहेत. ठराविक काही काळ, ठराविक काही नाही. शिवाजी दुर्वेला आम्ही सांगितल्यानंतर त्यांनी आमच्या भागामध्ये काही काम केलेले आहेत. आज आमचं ईदगानगरचं कब्रस्तान आहे. गेली 7-8 वर्ष झाले आम्ही प्रशासनाकडे पाठपुरावा करतोय. तिथं लाईटची व्यवस्था नाही, एक स्ट्रीट लाईटची व्यवस्था नाही. आम्ही किती वेळा पाठपुरावा केलो. रात्री अपरात्रीच्या वेळेला जर मयत झाली, तिथं खडक मुरुम आहे, तर आम्हाला फार त्रास सहन करावा लागतो. काय तिथं सापं विंचू निघतात, खड्डा करण्यासाठी प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आम्ही कित्येक वेळ दिवस झाले पाठपुरावा करतोय, त्यांनी का त्याचा काही उपयोग झालेला नाही. आम्हाला प्रशासनाकडे हीच विनंती आहे. आयुक्त सत्यम गांधी हे प्रशासक आहेत, एक हॉनेस्ट प्रामाणिक अधिकारी आहेत. त्यांनी तात्काळ निवडणुकीच्या अगोदर या मुलाखत चॅनलच्या माध्यमातून मुलाखत बघून त्यांनी कब्रस्तानमधली स्ट्रीट लाईटची व्यवस्था करावी. आणि असं झालं आहे, नगरसेवक फक्त काय ह्या प्रभागाचा नसतो, तर शहराचा विश्वास असतो. आज तुम्ही मिरज बघा आणि SANGLI बघा, कृपामाईकडून सांगलीकडे जाताना पुण्याकडेच गेल्यासारखं वाटतंय. तिथे मोठमोठी बिल्डिंग, रस्ते बिस्ते. आणि कृपामाईकडून मिरजेकडे येताना मालगावसुद्धा आपल्यापेक्षा चांगलं शहर आहे, ग्रामीण भाग आहे मालगाव. मात्र मालगाव ग्रामीण भागापेक्षा पण बदतर परिस्थिती या मिरज शहराचं आलेली आहे. आणि हे 25 वर्ष झाली महापालिकेचं स्थापन होऊन, पण पंढरपूर रस्त्याच्या ह्या भागातलं एक सुद्धा लोकप्रतिनिधित्व नाही. खरं म्हटलं तर कोणत्याही पक्षानं त्या भागातील प्रतिनिधित्व द्यावं. मी नागरिकांना, तिथल्या पंढरपूर रस्त्याच्या नागरिकांना आव्हान करतो की तुमच्या भागातील कुठल्याच पक्षानं प्रतिनिधित्व दिलं नाही तर आपण मतदानावर बहिष्कार टाकावं, हीच मी त्यांना आव्हान करतो.
आता आगामी पंचवार्षिकीचा निवडणुकीचा बिगुल वाजलाय आणि यामध्ये आता आणि परत नवीन उमेदवार उत्स्फूर्ततेने उतरणार आहेत, तुम्ही त्यांना मतदान करणार का?
आम्ही पक्ष वगैरे कुठला बघणार नाही, आम्ही व्यक्ती बघणार, काम करणार व्यक्ती बघणार आणि त्याला आम्ही मदत करणार. त्याला काम करणार व्यक्ती असावं, त्याचे जात धर्म वगैरे कुठला पक्ष बघणार नाही. काम करणारी व्यक्ती असेल तर त्याला मतदान करण्यासाठी नागरिकांना आम्ही प्रोत्साहन करणार.
आणि तुमच्या बेसिक समस्या तुमची?
नाही, बेसिक समस्या तर इथल्या आता ईदगानगर झोपडपट्टीमध्ये नाही, एकदम गल्लीची पावसाळ्यामध्ये दलदल झालेली असते. डासाचा प्रादुर्भाव आहे, डासाचं कधी फवारणी वगैरे होत नाही. स्लम एरिया संजय गांधी घरकुल योजना स्लम एरिया आहे, काही ठिकाणी सुशिक्षित भाग आहे, त्या ठिकाणी काही प्रमाणात आमदार फंडातून कामं झालेली आहेत. मात्र जास्तीत जास्त विकास त्यांनी शहरी भागातला जो भाग आहे प्रभाग 3 मधला त्या ठिकाणीच विकास केलेला आहे. या विस्तारित भागामध्ये कुठले केलं नाही. आता विस्तारित भागामध्ये अनेक बिनशेती प्लॉट्स आहेत, त्यांचे ओपन पीस आहेत, मग तर तिथं कुठल्या प्रकारचं नियोजन केलेलं नाही. आज तुम्ही मिरज शहरामध्ये बघितलं तर एकाच ठिकाणी मार्केट आहे, मग ते सराफकट्टा असेल, कापडपेठ असेल, तांदूळपेठ असेल, एकाच ठिकाणी केंद्रीकरण झालेलं आहे, त्याचं विकेंद्रीकरण झालेलं नाही. SANGLI मध्ये बघा तुम्ही, SANGLI मध्ये सराफकट्टा वेगळा आहे, कापडपेठ वेगळी, गॅरेज लाईन वेगळे, अनेक मार्केट वेगवेगळे आहेत. इचलकरंजी शहरासारखं त्याचं डेव्हलपमेंट आहे. आपल्यापेक्षा विस्तारित शहर आहे जयसिंगपूर, त्या ठिकाणी जाऊन बघा, मिरज शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही. 25 वर्ष झाले फक्त आश्वासन द्यायचे नगरसेवकांनी, फक्त आपला त्यांचा स्वतःचा विकास झालेला आहे. मिरजेतील नागरिकांचा विकास झालेला नाही. आज मिरजेतल्या पर नागरिकाची पर कॅपिटल इन्कम आणि SANGLI च्या नागरिकाची पर कॅपिटल इन्कममध्ये जमीन आसमानचा फरक आहे. SANGLI मध्ये गॅरेज लाईन आहे, विष्णू अण्णा फळ मार्केट आहे, व्यापारी संकुलन आहे, तिथील लोकांची उत्पन्न मर्यादा जास्त आहेत. मिरजेमध्ये व्यवसाय काय आहे तर एक तर वडापाव, चिकन 65, रिक्षा, नाही ते सेंट्री काम, केळीची गाडी काढणे एवढंच आहे. SANGLI मध्ये अलग अनेक अनेक IT कंपन्या आहेत, अनेक अनेक इन्फोसिस कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये लोक नोकरीला आहेत. मिरजेचं नागरिक दिवसात 400 रुपये कमवत असेल तर त्या मानाने SANGLI चा नागरिक रोज 1000 रुपये मिळवतो, एवढा आर्थिक फरक डिफरन्स आहे. त्यामुळे भविष्यामध्ये कोण कोण नगरसेवक निवडून देईल किंवा प्रशासनाने मिरजेच्या विस्तारित भागामध्ये जे ओपन प्लॉट्स आहेत, जे स्कूल अँड प्ले ग्राउंड आहेत, फळ मार्केटचं आरक्षण असलेले प्लॉट आहेत, त्या ठिकाणी त्या मार्केटचं त्या नियोजन करावं आणि मार्केटीकरणचं विकेंद्रीकरण करावं, एवढीच माझी प्रशासनाकडून आणि होणाऱ्या नवीन नगरसेवकांना अपेक्षा आहे.
ज्याप्रमाणे आता आपण नागरिकांच्या समस्या ऐकल्या आहेत, मला असं नागरिकांच्या समस्या ऐकल्या आहेत, असं वाटतंय जे मागील उमेदवार होती नागरिक त्यांनाच मतदान करतील आणि त्यांनाच निवडून देतील का, ह्याच्यावरती शंका निर्माण झाली आहे.